नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमच्याकडे जमीन नाही पण नोंद सापडली तर जमीन नावावर होऊ शकते का? तर याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. आजकाल प्रत्येक जण आपल्याकडे शेत किंवा जमीन असायला हवी यासाठी प्रयत्न करतो आहे, कारण जमिनीचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे. जर तुमच्याकडे जमीन नाही किंवा त्याबाबत माहिती नाही आणि जर या जमिनीच्या बाबत एखादी नोंद सापडली तर ती जमीन तुमच्या नावे सातबाऱ्यावर येऊ शकते का? तर हो, हे शक्य आहे, परंतु ते कसे करायला हवे ते आजच्या व्हिडिओद्वारे आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. 1 एप्रिल 1957ला जर तुमच्या वडिलांच्या, आजोबाच्या, पणजोबाच्या किंवा तुमच्या कुटुंबातील कुणाच्याही नावावर एखाद्या जमिनीवर कुळ म्हणून त्यांची नोंद लागलेली असेल तर ते त्याच दिवशी जमिनीचे मालक झालेले असतात. फक्त कायद्यात सांगितल्याप्रमाणे कार्यालयीन प्रक्रिया पूर्ण करणं बाकी राहतं. आता तुम्ही वारसा या नात्याने ती जमीन परत मिळवू शकतात. कायद्यात सांगितल्याप्रमाणे कलम 32 ग ची प्रक्रिया पूर्ण करून त्याला कलम 32 उपकलम म नुसार प्रमाणपत्र प्राप्त होईल. ते प्रमाणपत्र तुमच्या नावाचे जमीन ट्रान्सफर झाल्याचं प्रमाणपत्र असेल. असं प्रमाणपत्र तुम्ही तलाठ्याला, सरकारला दाखवून सातबाऱ्यावर तुमच्या नावाने त्या जमिनीची नोंद करून घेऊ शकता आणि जमिनीचे मालक होऊ शकता. तर काय आहे कलम 32 उपकलम ग? तर कलम 32 उपकलम ग हा मुंबई कुळ वहिवाट आणि शेतजमीन अधिनियम 1948 मधील एक महत्त्वाचा भाग आहे. या कलमाद्वारे कृषक दिनी म्हणजे 1 एप्रिल 1957 कुळांना जमीन खरेदी करण्याचा अधिकार मिळतो. जर कुळाने या दिवशी जमीन खरेदी केली असेल तर ती जमीन त्याच्या मालकीची मानली जाते आणि सातबारावर त्याच्या नावावर नोंद होते. ज्या कुळांना त्यावेळी हे शक्य झाले नाही ते आजही कलम 32 उपकलम ग नुसार अर्ज करून जमीन खरेदी करू शकतात.